नमस्कार मंडळी, श्रावण सोहळ्याच्या पुढील भागात आपलं स्वागत आहे. आता इथे रॅम्प वॉकच्या ज्या दहा स्पर्धक निवडल्या होत्या त्यातून पाच जणींची निवड होणार आहे आणि हा आपला पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर लाईव्ह व्हिडिओमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि इथे आता आपल्या ज्या सखींनी खूप चविष्ट असे पदार्थ बनवून आणले होते त्यांच्यापैकी पाच जणींना पारितोषिक मिळणार आहे. चला तर मग पाहूया.
सिक्स्टी फाईव्ह त्यांनी पोटॅटो फ्लोअर स्निक असं काहीतरी पदार्थ केला होता. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. सिक्स्टी फाय बॅच नंबर मंचावरती यायचंय. मी आमच्या दोन दोन्ही मान्यवर प्लीज मंचावरती या. कोणते सर तुम्हीही जायचंय, सेंटरला या, सेंटरला या. नंबर आहे फिफ्टी सेवन. त्यांनी बनवला होता पदार्थ चीज कॉर्न लॉलीपॉप. आहेत उपस्थित? तुम्ही आहात का? तुम्ही आहात नाही? त्या अशा आहेत की मी जिंकली. कोण आहे इथे? फिफ्टी सेवन, सत्तावन्न नंबर, सत्तावन्न नंबरच्या काही पाठीमागच्या आपल्यातच मग्न आहेत.
नाही
फिफ्टी सेवन नंबर ज्या पाककलेत एव्हरेस्ट सुगरण सखी सखी विजेती. टाळ्यांचा आवाज. मी आमच्या दोन्ही मान्यवरांना विनंती करतो, एव्हरेस्ट मसाल्याचे गौरव गोंधळी सर आणि पाटील सर यांना विनंती करतो.
त्यांचं नाही सांगितलं, बाकी दोघां पहिल्या दोघांचं सांगितलं, हिचं नाही सांगितलं.
तुम्ही काय बोला? मासवडी.
मासवडी गेल्या वर्षी पण दिलं होतं मासवडीला, पुढच्या वर्षी मीच आणते बनवून.
अच्छा, मासवडी बनवले. वा वा वा. पाटील सर या प्लीज. यांच्या हस्ते, यांच्यातर्फे आपण छानसं गिफ्ट हॅम्पर एव्हरेस्ट तर्फे, म्हणजेच लोकमत सखी.
हा, गेल्या वर्षी पण दिलं.
आणि खरंच हा सन्मान हा प्रत्येक स्त्रीचा असतो. इथे बसलेल्या प्रत्येक स्त्रीचा सन्मान आहे. एका स्त्रीचा होणं म्हणजेच सगळ्या स्त्रियांचा सन्मान आहे हा. चंद्रकोर कन्या, thank you. दुसरं प्राइज जातंय एव्हरेस्ट सुगरण सखी विजेती दुसऱ्या क्रमांकाच्या ज्या विनर आहेत, बॅच नंबर तीन थ्री. त्यांनी मोरिंगा महाराजा असं काहीतरी बनवलं होतं.
शेवग्याच्या शेंगा
आहेत उपस्थित? कुठे आहेत? आजी आहेत का त्या?
शैलजा कुठे गेल्या?
श्रावण क्वीन मध्ये पण त्यांनी पार्टिसिपेट केलं होतं. छान असे किसमिस दिले होते, फ्लाइंग किस. आणि त्याच ना त्या अहो, माझं लक्ष बरोबर असतं. या या प्लीज, जोरदार टाळ्या. नातीला घेऊन येत आहे, नातीला घेऊन येत आहे नातीला.
या लवकर, या लवकर, कॉंग्रॅच्युलेशन. Thank you, thank you.
कोण आहे ती? या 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 वर्षी मंचा मंचावरती आपली नात आहे का तुमची? ती ती नात आहे तुमची? हा मग या, आणा तिला वरती मंचावरती. क्या बात आहे. या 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 या. हा द्या, द्या. टाळ्यांचा आवाज होऊ दे. बघा ना यांच्या हाताला किती चव आहे बघा. जोरदार टाळ्यांसाठी, जोरदार टाळ्या. या प्लीज, मध्यस्थानी या प्लीज. क्या बात आहे.
Batch number three Everest कडून आमचे गौरव सर आणि पाटील सर, प्लीज एव्हरेस्ट मसाला मसाले कडून छानसे गिफ्ट हॅम्पर. हे चिमणी हातात ठेव. हा, व्हेरी गुड. मी नितीन व्हेरी गुड. आणि चंद्रकोर कन्या संस्थापिका बसवे मॅम यांच्याकडून छानसे गिफ्ट हॅम्पर. क्या बात आहे, खूप सुंदर. आणि पहिली जी विजेती आहे एव्हरेस्ट सुगरण सखी विजेती, पहिल्या क्रमांकाचा प्राइस पटकावलंय.
शैलजा ताई.
छान अशी इकडे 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 अशी कन्फर्म करतो.
<laughs> शेवग्याच्या शेंगातला आपला गर काढून पानं असं काहीतरी केलं होतं त्यांनी.
बॅच नंबर दहा उपस्थित.
पानं आणि शेवग्याच्या शेंगाचं गर.
हा वही या या प्लीज मंचावरती. त्यांनी सोया स्टिक कबाब बनवलं होतं. पिशवीतून अंडे टाकून द्या इथे आणा जरा मंचावरती. टाळ्यांचा आवाज होते जोरदार. एव्हरेस्ट सुगरण सखी कन्या यांच्याकडून एक गोड अशी भेट. Fortune Edible Oils and Foods Kitchen Queen यातले आपण पाच कंटेस्टंट निवडले.
आपण जे पाच विनर पाहिले त्यांनी तिखट पदार्थ बनवून आणले होते आणि आत्ता जे पुढे पाहणार आहोत त्यांनी गोड पदार्थ बनवून आणलेले आहेत.
बॅच नंबर थर्टी टू थंडाई, पुरण थंडाई रोल असा त्यांनी एक पदार्थ केला होता. कुठे त्या कुठे हात तरी वरती करा.
ऐ, अच्छा, गोड गोड पदार्थ.
बॅच नंबर तेहतीस थर्टी थ्री उपस्थित. त्यांनी कनाफा डेझर्ट असा पदार्थ बनवलेला होता. तुम्हीच का द्या असते तो डेझर्ट.
<laughs>
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. प्लीज मध्यस्थानी या. फॉर्च्यून एडिबल ऑइल्स तीस थर्टी कोण कोण त्यांच्यापेक्षा उड्या मारतात या. यांनी कोबीची खीर बनवली होती.
आ,
काय कोबीची खीर बनवली. आता कशी बनवली त्यांच्याकडून शिका.
खरंच
ये वेगळा चेहरा केला यांनी सगळ्यांनी. देवा, त्यांना विचारा आता कशी बनवली होती ती.
खरंच खरंच खरंच. कुठे आहेत त्या? कोबीची खीर कशी रेसिपी पाठवा.
वा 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 वा, या या कोबीची खीर वेगळंच मी ऐकलं.
हो.
खरंच मी पण आता ऍड करणार होतो, पण शेवटी सगळ्या बसले.
<laughs>
या या प्लीज जोरदार टाळ्या यांच्यासाठी, जोरदार टाळ्या.
काय बनवलंय?
त्यांनी बनवलं होतं तांदळाचे बोर.
ए, आपल्या आपल्या कोकणातली रेसिपी.
तांदळाचे बोर की तांदळाची बोरं?
कांदा तांदळाची बोरं तांदूळ भाजून त्याचं पीठ करून त्याची गु- गुळामध्ये बोरं बनवतात.
बोर ना, तांदळाचे बोर. फिफ्टी सेवन नंबर तांदळाची बोरं बनवली होती. फॉर्च्यून एडिबल ऑइल्स कडून मिळते आपल्याला छान गिफ्ट हॅम्पर.
बोरं बोरं छोटे छोटे.
Prize, first prize batch number चार, मोरंग मोरंगीचे कुर्मा लाडू असं काहीतरी लिहिलंय त्यांनी. हा, वा वा वा, या या प्लीज जोरदार टाळ्या यांच्यासाठी. बॅच नंबर चार, खूप छान, एक नंबर आलाय बरं का. परीक्षण खूप सुंदर झालं यांच्यावर दोघी. या प्लीज मंचावरती. Fortune Edible Oils and Foods कडून छान
अ, माझ्या मते ज्यांनी ज्यांनी पार्टिसिपेट केले ते सगळे विनर आहेत, पण अ, नियमानुसार काही आपल्याला पाच नंबर काढायला सांगितलेले, त्याप्रमाणे मी काढले आहेत, आम्ही काढले आहेत. तर आम्ही बघितलंय फर्स्ट ऑफ ऑल तर त्यांचा कॉन्फिडन्स, त्यांचं वॉक, ठीक आहे, आणि त्यांनी जे अटायर आपल्याला सांगितलं होतं की पारंपरिक अ, पोशाख आपल्याला परिधान करायचा आहे, तर ते सगळं बघून आम्ही नंबर काढलेला आहे. आणि अ, सगळ्यांचं कॉंग्रॅच्युलेशन ज्यांनी पार्टिसिपेट केले त्यांचं पण, आणि ज्या ज्या इथे उपस्थित आहे सगळे.
नमस्कार. फर्स्ट ऑफ ऑल घाबरू नका, माझा घसा बसलाय, माझा आवाज असा नाही आहे. मी सगळ्यांचं अभिनंदन करते. माझी मराठी थोडी वीक आहे, still working on it, so please थोडंसं ॲडजस्ट करा. पहिला मला हे सांगायचं की जेवढे पण लोक इकडे इ- इथे आले ते सगळे खूप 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 सुंदर दिसत आहेत. तर please give them a big round of applause for yourself only. आणि दुसरी गोष्ट हे की आजचा जे दिवस आहे, आपण जे भरपूर स्पर्धा झाली इकडे, म्हणजे वेगवेगळ्या अ, लोकांनी डिशेस बनवले, मग खूप सुंदर डान्स केलं, मग एवढं सुंदर साडी नेसून, नथ घालून, ते मराठी अटायर करून तुम्ही इकडे एवढं छान कॉम्पिटिशन केलं.
Malabar Shravan Queen consolation and batch number आहे बघा, लक्षात ठेवा. मला असं खूप गोंधळलेले इथे येतात महिला आणि सांगतात की माझा नंबर आहे तो तिने घेतला होता आणि हिनं माझा घेतला, असं नको व्हायला. सिक्स्टी नाईन कॉन्सलेशन, टाळ्यांचा आवाज. क्या बात है, क्या बात है. कंटेस्ट नंबर तीन उपस्थित, क्या बात है, वा. अगं बाई, या या प्लीज, पडलं काहीतरी,
हा हा पडला काहीतरी.
या, क्या बात है, जोरदार टाळ्या. मध्यस्थानी या. मलाबार गोल्डन डायमंड्स कडून छान गिफ्ट हॅम्पर. पुढे तिसरं प्राइज जात आहे कंटेस्टंट नंबर, एनी गेस? स्वतःवरती कॉन्फिडंट नाहीये? अरे बोला ना, माझा नंबर आहे. मग अशी तेवढं ना बावीस एकवीस थकल्या त्या, कुठे आहेत त्या, कुठे आहेत त्या? हात वरती करा. मग असा कॉन्फिडंट पाहिजे. बरं, तिसरं प्राइज आहे कंटेस्ट नंबर, अजून लकी ड्रॉ शिल्लक आहे.
बघितलं, लकी ड्रॉचीच आठवण करून देतात.
हा, मी नाही करणार, हा मी नाही करणार, मी करणार.
Eighty one contestant number eighty one, एक्क्याऐंशी. जोरदार टाळ्या. ज्या इंग्लिश वरून नंतर मराठीत बोलायला लागल्या. मध्यस्थानी जायचंय. मलाबार गोल्डन डायमंड्स कडून छानसे गिफ्ट हॅम्पर. मी कंटेस्टंट नंबर फाईव्ह, पाच. क्या बात आहे. ओ हो हो हो, शेवटी फेटा बांधलाच त्यांनी. खूप महत्वाचं. व्हेरी गुड. जोरदार टाळ्या यांच्यासाठी सुद्धा. मध्यस्थानी मलाबार गोल्डन डायमंड्स कडून gift hamper Malabar Shravan queen and first prize goes to, कोणाला वाटतंय माझं स्वतःचं नाव असेल, बॅच असेल? हा हा तरी म्हटलं ह्या अजून बोलल्या कशा नाही. कंटेस्टंट नंबर सेव्हन्टी सिक्स कुठे? ओगो बाय, माझा नंबर. क्या बात आहे. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या प्लीज. मध्यस्थानी मलाबार गोल्डन डायमंड्स कडून छान गिफ्ट हॅम्पर प्लीज. पुढे या जरा, जरा पुढे या. मी यादव सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्यातर्फे मलाबारचा हा सन्मान त्यांना बहाल करायचंय. अरे टाळ्या सुकल्या का? पहिल्या क्रमांकाचं प्राईज आहे हा. तुम्हाला घाई का सुटली आहे? क्या बात आहे. Malabar golden diamond Shravan queen हे जे अप्राऊन आहे सन्मानाचं, आपण त्यांना बहाल करूया. टाळ्यांचा आवाज होऊ दे, टाळ्यांचा आवाज होऊ दे. तत्पूर्वी चंद्रकोर, चंद्रकोर कन्या यांच्याकडून, थांबा थांबा, फोटो होऊ दे, फोटो, थांबा थांबा, हे सगळे प्राइजेस होते. चंद्रकोर कन्या शिल्पा मॅम प्लीज विनंती करतो, थांबा जरा होऊ दे. आणि सगळ्यांचा एकत्र फोटो होणार आहे. मध्यस्थानी त्या असतील, बाजूला तुम्ही उभ्या राहा आणि सगळ्यांचे गिफ्ट हॅम्पर समोर ठेवा. ओके. आणि आई थुमाकडून सुंदरस गिफ्ट. वा, ही बक्षिसांची लयलूट असते, हा सन्मान असतो त्यांच्या कलेला, त्यांच्या सन्मानाला, त्यांच्या कौशल्याला. टाळ्यांचा ये सगळे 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 आणि सगळे आमचे सन्माननीय चंद्रपूरच्या शिल्पा मॅम, यादव सर, दोन्ही आमचे परीक्षक आणि नितीन सर प्लीज. मध्यस्थानी या, मध्यस्थानी या ना तुम्ही, मध्यस्थानी या आणि मान्यवर सगळे ये. ओके, तुम्ही मध्ये या, तुम्ही मध्ये या, तुम्ही मध्ये या इथे. ओके डन. ओके, पुढे या, पुढे या, पुढे अजून पुढे या. या, चाला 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 चाला, थांबा.
Thank you. अजून दोन सेशन होणार आपले. तो म्हणजे कुठला? तोल मोल के बोल. म्हणजे इथे या प्रोजेक्टरवरती दोन आपल्याला दोन तीन तीन आपल्याला मलाबारचे काही वस्तू आहेत ज्या महागड्या आहेत, त्या ऑर्नामेंट इथे दाखवले जातील.
गुगल काढून ठेवा, मलाबार मलाबार गोल्डवाला काढून ठेवा.
त्याचे फक्त दोन आहेत, त्याची किंमत सांगायचं आहे. तुम्ही आता एक सपोज असेल अं, दहा हजारचं, मी सांगतोय दहा हजारची नाही, त्याच्यापेक्षा जास्त आहे, मी दहा हजार बोलतोय, तर त्याच्या आसपास तुम्ही साडेनऊ बोललात, नऊ बोललात, त्याच्या आसपास मी बघणार. ओके, आणि फक्त दोनच प्राइजेस आहेत, मी काढतोय, त्यानंतर मग लकी ड्रॉ जाऊया. ओके, चला चला, thank you so much. Photo जरा फोटो फोटो वरती करायचा आहे, मी कोणाला विचारणार गेला जवळपास तर मी प्राइस तिथल्या तिथं देईल, तिथल्या तिथं.
काढले काढले.
ओके, चला दाखवा.
हो हो, नंबर घ्या ना. मंगळसूत्र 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 किती तोळ्याचं आहे?
ओके, हे काय आहे? मंगळसूत्र, बरोबर ना? आता हे हा किती तोळ्याचं?
किती तोळ्याचं आहे?
आता जातो तिकडे, बघतो मी. ओके, मी येतो तुमच्यापर्यंत. मी फक्त जर जवळपास गेलात, ऍक्युरेट सांगितलं त्याला मी उठवणार, मी सगळ्यांना उठवणार. थांबा, मी एकदम पाठीमागे जातो, पाठीमागे
मलाबार गोल्डचं हे मंगळसूत्र आहे आणि हे नऊ लाखाचं आहे. ह्याची ॲक्युरेट प्राईस सांगायची होती, ती या ताईंनी सांगितली, त्याच्यामुळे त्यांना प्राईज मिळतं आहे.
या प्लीज. क्या बात आहे, बघा सगळे अडीच आणि तीन लाखाच्या मध्ये होते. टाळ्यांचा आवाज. हात फक्त वरती करायचंय, सर सर बोलायचं नाही.
तोडे
प्लीज. बँगल्स. आता साक्षी समीर घरत उपस्थित.
आमचं कधी मिळणार?
इथे आता लकी ड्रॉचे विनर घोषित होत आहेत.
मी म्हटलं thank you, आता घरी गेले असं बोलणार होतो मी. तुमचा आधार कार्ड आणा बरोबर.
आधार कार्ड.
नेक्स्ट आहे बरं का lucky draw. Shilpa Santosh Sawant
आणि हे नाव माझ्या मैत्रिणीचं, जी माझ्यासोबत होती, तुम्ही पाहिली असेल, त्यांचं नाव आहे. त्यांना लकी ड्रॉमध्ये सेकंड प्राईज मिळालेलं आहे.
and third वर
हा, जा जा.
या इकडे
बरं बाई, मिळत नाही मिळत नाही करून.
आरती लोखंडे, आरती लोखंडे उपस्थित. गेल्या ना घरी, बरं झालं. गेल्या ना, बरं झालं.
बरं झालं.
थोडा और एक, हा बात करतोय मी, बात करतोय, बात.
अजून हात आतमध्ये.
हा हा, तुमचाच नंबर येईल आता. ओके, आता स्वतः सर काढतात, मलाबारचे आहेत बरं का, बरोबर ना?
ओ, ठाणे शिंदे घराणं आलं पाहिजे.
कल्याणी भरत राऊत, thank you. निघालो.
बरं बरं, खाली एकदम तळाशी तुमचंच नाव आहे. या, त्यांचं नाव आहे सोनाली विकास देवरे. बाग मैत्रिणींनी सांगा तुझा नंबर आला होता पण
गेला.
आशा रामप्रसाद यादव. या यादव, तुमची भावकी इकडे. अजून आपले चंद्रकोर कन्या संसर्ग शिल्पा मॅम उपस्थित आहेत ना, त्यांच्या तीन प्राइजेस आपण काढले. दिलो. पूनम महेश गोंधळेकर. जे जे लोक पुढे पुढे करतात ना मला मला त्यांना काही मिळत नाही.
लकी ड्रॉमध्ये पण पाच विनर काढलेत आणि असे भरपूर बक्षिसं आपल्या सखी आज घरी घेऊन गेलेल्या आहेत. आपल्याला मिळालं नाही, आशा करूया आपण पुढच्या वर्षी आपल्याला मिळेल. तर चला आता घरी जाण्यासाठी निघालो आहे आणि जाता जाता आपलं झिंगाट गाणं लावलेलं आहे. ज्यांना नाचायचं असेल तर त्या नाचू शकतात त्यासाठी. पण आम्ही निघालो घरी जाण्यासाठी कारण खूप भूक लागली होती. आता बाहेर आल्यानंतर आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये डिनर केला आणि घरी जाण्यासाठी निघालो. सावंतवहिनी गेल्या दुसऱ्या रिक्षाने, कारण त्या येऊरला जाणार होत्या आणि मी खारेगावला, तर मग मी दुसरी रिक्षा केली. रात्रीचे सव्वा दहा झाले तरी पण आपली मुंबई बघा पूर्ण वर्दळ आहे. चला आता आले, वाजलेत साडे दहा, तर आता चेंज करते. आज अहो नाही आहेत, ते पिकनिकला गेलेत, त्याच्यामुळे आज घरात काही आवरायचं नाही आहे, कारण मी तर बाहेरूनच जेवून आले, त्यामुळे आज घरामध्ये काहीच कामं नाही आहेत. तर या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबते. आणि हो, जर कोणाला लोकमत सखीचे दोन हजार सव्वीसचं मेंबरशिप घ्यायचं असेल तर नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. कसा वाटला आपला लोकमत सखीचा कार्यक्रम नक्की कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.